नमस्कार, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज मी दाखवणार आहे तो म्हणजे कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे. तर कटोरी ब्लाऊज हा किती मापाचा आहे तर बेचाळीसच्या छाती आहे, उंची पंधराचे आणि कमर सदतीस आहे आणि हाताची बाही आहे ती नऊची आहे. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तर पेपर कटिंग केलेला व्हिडिओ आहे माझा दुसऱ्या ह्याच्यामध्ये, तो बघू शकताय तुम्ही लिंकवर जाऊन. तर हा पेपर कटिंग केला ना म्हणजे अस्तरवर ठेवायला एकदम सोपी पडते आणि आपल्याला कटिंग पण व्यवस्थित करता येते. त्याच्यासाठी पहिल्यांदा पेपर कटिंगच हा करायला लागतो. तर मी अस्तर त्याच्यासाठी एक मीटर घेऊन आलेले आणि हा आपला ब्लाऊज पीस आहे. तर आता मी पेपर अस्तरवर ठेवलेला आहे आणि पाठीमागचा भाग आहे. तर मी चॉकनं असं मार्किंग करून घेते. हा मार्किंग करून घेतलेला आहे मी, बघू शकताय. हा आपला पाठीमागचा भाग आहे. आणि जे आता या याच्याच बाजूला आपली उभी कटोरी पण कागद ठेवायचा उभ्या कटोरीचा, तो बघू शकताय कुठल्या पद्धतीने ठेवायचा तो. तर आता बघू शकताय ही उभी कटोरी झाली, हा पाठीमागचा भाग झाला. तर आता मी हे दोन्ही भाग कट करून घेते. तर आता हे दोन्ही भाग आपले कट करून झालेले आहेत. आता ना याच्यानंतर बाही काढून घ्यायचे. तर याच्यानंतर बाही काढून बाही कटिंग करताना सरळ भागात बाही कटिंग करायचे. बघू शकताय मी सरळ असा क्रॉस घ्यायचा नाही का अस्तर, तर त्याच्यावर असं का कागद कटिंग केला ना बाही व्यवस्थित एकदम परफेक्ट बाही बसते, बघू शकताय.
तर आपले आता हे बाही कटिंग झाले आणि ही आपली गोल कटोरी. कधी पण गोल कटोरी ना क्रॉसमध्ये ठेवायचे आणि जे उभी कटोरी आहे ती सरळ भागातच काप कटिंग करून घ्यायचे, म्हणजे कसे कटोरी एकदम परफेक्ट बसते. तर बघू शकताय असे क्रॉसमध्येच कापून घ्यायचे. आणि ही आहे ती आपली योगपट्टी. योगपट्टी पण आपली सरळ भा रेषेतच काढून घ्यायची आहे. तर आता मी अस्तर कटिंग कसा करायचं ते दाखवलेलं आहे. आता हे ब्लाऊज पीसवर अस्तर ठेवायचं आहे आपल्याला. तर आता मी पहिल्यांदा ब्लाऊज पीस हा हे करून घेते. तर मी ब्लाऊज पीसवर असा अस्तर हे ठेवून घेतलेला आहे. हा पाठीमागचा भाग, हा का उभी कटोरी, ही गोल कटोरी, ही बाही आणि ही योगपट्टी आहे. तर आता आपल्याला कटिंग करायला काही अवघड नाही जाणार, एकदम सोप्या पद्धतीने कटिंग होणार आहे. आणि कापड पण असं पुरायचं किंवा उरायचं ह्याचे पण आपल्याला हे नाही. बघू शकताय या पद्धतीने जर कटिंग केलं ना ब्लाऊजचं तर एकदम फिनिशिंग बी आणि परफेक्ट व फिटिंग हो होत आहे. नक्की तुम्ही बी कटिंग करू शकताय. तर आता आपलं कटिंग झालेलं आहे, बघू शकताय. असा रोल करून बी मी ठेवलेला आहे, कारण म्हणजे कसं अस्तर कटिंग केलेला त्याच्यावर ठेवल्याच्या नंतर ते चुरगळत नाही, त्याच्यामुळे असा गोल रोल करायचा आणि ह्याला कपड्यांना बांधून घ्यायचं आहे. तर मी असेच ब्लाऊजचे कटिंग करून असेच बांधून ठेवते. आणि जर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि असेच कटोरीचे जर ब्लाऊज तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलला कनेक्ट राहा.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.